नमस्कार, वेळ अमावस्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. लातूर साईडला वेळ अमावस्या मोठ्या उत्साहाने साजरी करतात. ते सर्व जेवण बनवून शेतात जेवण्यासाठी जातात. तर ते काय काय बनवतात ते मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. भजी बनवण्यासाठी आपण घेतले कांदापात, वालाची शेंग, काकडी, गाजर, कढीपत्ता, मेथी, ओले हरभरे, वाटाणे, तुरीच्या शेंगातले दाणे आणि शेंगदाणे, हळद, चिंचेचं पाणी, लाल मिरची पावडर, मीठ आणि आले लसूण पेस्ट आणि बेसन. पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण टाकू जिरे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, हे सर्व टाकून चांगले हलवून घेऊ. कांदापात आणि मेथीची भाजी चांगली स्वच्छ धुवून घेऊ. धुतलेली कांदापात आणि भाजी आता आपण पातेल्यामध्ये शिजण्यासाठी टाकून देऊ. मेथी चांगली शिजून घ्यायची आहे. त्याला चांगला हिरवा कलर, एकदम डार्क हिरवा कलर येऊस्तोपर्यंत त्याला चांगली शिजून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले आहे. पाण्याला आता चांगली एक उकळी काढायची आहे. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये टाकू वालाची शेंग, काकडी, वांग. काकडी आणि वांगे जास्त घ्यायचे नाही, थोडे घ्यायचे आहे, कारण त्याने भाजी वितळते आणि चवही चांगली लागत नाही. त्यानंतर टाकू गाजर. आता याला सर्व चांगले हलवून घेऊ आणि नंतर त्यामध्ये टाकू उकडलेले हरभरे, शेंगदाणे, वाटाणे आणि सोललेल्या तुरीचे दाणे. त्याला चांगली एक आपण उकळी काढून घेऊ. त्यामध्ये टाकू चिंचेचे पाणी.
आता बेसन कालवण्यासाठी गरम पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता बेसन पीठ कालवून घ्यायचे आहे. बेसनाच्या गाठीच नाही झाल्या पाहिजेत, त्यासाठी चांगले बेसन हलवून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून बेसन त्यामध्ये टाकायचे आहे. अजून पाण्याला उकळी आलेली नाही. आता पाणी उकळलेले आहे. आता त्यामध्ये आपण टाकू हळद, दीड चमचा हळद, लाल मिरची पावडर. भाजी जास्त आहे त्यामुळे मिरची पावडर ही जास्त लागणार आहे. ही भाजी थोडी तिखटच चांगली लागते. आणि चवीनुसार मीठ. आता आपले बेसन चांगले घट्ट असे मिक्स करून झालेले आहे आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्या उकळीमध्ये आता बेसन टाकायचे आहे. बेसन चांगले हलवायला लागते, नाही तर त्यामध्ये गाठी होते. त्यामुळे भाऊंनी भाऊंनीच आमच्याकडून चमचा घेऊन त्यांनी स्वतःच ते बेसन चांगले हटून घेतलेले आहे. हे पहा, छान असे आपले आपली भाजी तयार आहे. त्याला लातूर साईडला भजी असे म्हणतात. एक फुल पातेले भरून आम्ही ही भजी बनवलेली आहे. त्याला आपण दुसऱ्या गॅसवर, बारीक गॅसवर शिजण्यासाठी ठेवू. आता एका गॅसवरती भाकरी बनवण्यास सुरुवात केलेली आहे. बाजरीच्या भाकरी आपण इथे बनवणार आहोत. बाजरीचे पीठ आता चांगले मळून झालेले आहे. आता आपण भाकरी थापून घेऊ.
भाकरी बनवून झालेली आहे. त्याला वरून पाणी फिरवून त्यानंतर त्याच्यावरती आपण तीळ सोडणार आहोत. तिळाने भाकरीची चव आणखीनच चांगली लागते. त्याला थोडेसे दाबून घ्यायचे आहे म्हणजे तीळ सुटत नाही. आता आपली भाकर आपण पलटी करून भाजण्यासाठी टाकून देऊ. आता दुसरी भाकरी बनवण्यासाठी घेतलेली आहे. आपली भजी ही आता छान उकळलेली आहे आणि तेल सोडायला लागलेली आहे. बारीक गॅसवर तीही चांगली शिजत आहे. भजी हलवून घेतलेली आहे. आता भाकरी भाजण्यासाठी गॅसवरती टाकलेली आहे. छान मस्त अशी भाकरी फुगलेली आहे आणि खरपूस अशी ती भाजून निघलेली आहे. आता दुसरी भाकरी ही बनवून झालेली आहे. तीही आपण भाजण्यासाठी तव्यामध्ये टाकू. तिला हे पाणी फिरून नंतर तीळ लावायचे आहे. आता दुसरी भाकरी ही भाजून तयार आहे. आता आंबील बनवण्यासाठी ताकाचे पॅकेट घेतलेले आहे.
त्यामध्ये आपण टाकणार आहोत आले, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, पुदिना हे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत आणि ते त्या ताकामध्ये आपण टाकू आणि चांगले मिक्स करून घेऊ. भांड्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आपले तेल गरम झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून त्यामध्ये जिरे टाकू. जिरे चांगले लाल झालेले आहेत. हे जिरे आता आपण आंबीलमध्ये टाकून देऊ आणि त्यामध्ये टाकू थोडेसे चवीसाठी मीठ. आता आपली आंबील तयार आहे. गूळ फोडून झालेला आहे. आता गव्हाची खीर बनवायची आहे. त्यासाठी त्यांनी गहू भिजवून सडून घेतलेले आहेत आणि ते ओले खोबरे आणि खीर शिजून घेतलेली आहे. आता त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गूळ चांगला त्या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचे आहे विलायची पावडर. परत एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे त्याला. आपली भजीची भाजी आता तयार आहे. त्यामध्ये टाकू आपण भरपूर सारी सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली खीर ही आता बनवून झालेली आहे. आता आपण प्लेट बनवू. एका वाटीमध्ये मी आंबील काढून घेतलेला आहे. एका वाटीत भजीची भाजी काढलेली आहे, त्यावरती का टाकलेले आहे कोथिंबीर. प्लेटमध्ये एका साईडला आपण काढू गव्हाची खीर.
आणि भाकरी. भाकरीला गावाकडे रोडगा असेही म्हणतात. गावाकडे ह्या प्लेटमध्ये धपाटे आणि तिळाच्या पोळ्याही करतात. तर तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.